सारं काही संपलं असं कधीच होत नाही. या कथेचा तिसरा भाग. अजय अतिशय साधं आणि सरळ आयुष्य जगलेला एक सामान्य व्यक्ती. आणि मग जीवनामध्ये नको ते करावं लागलं. जेव्हा त्याच्यापुढं दोनच पर्याय उरले, एक स्वतःला संपवणं किंवा त्रास दिलेल्या व्यक्तींना कायमचं संपवून थोडे दिवस बदनामी त्रास भोगून नंतरचं आयुष्य निश्चिंत जगणं. अर्थात एक पेटलेला सर्वसामान्य व्यक्ती आजपर्यंतच्या उदाहरणावरनं फक्त आत्महत्याच करायचा, पण अजय हा एक प्रचंड मानसिक बळ असलेला, प्रत्येक संकटाला हसतमुखाने तोंड देत जगलेला व्यक्ती. तो थोडंच आत्महत्या करेल. त्याने दुसरा पर्याय निवडला आणि आता नंतरचं आयुष्य मोकळ्या हवेत मोकळा श्वास आणि एकटाच त्याने ठरवून टाकलं. संकटात असताना ज्यांनी हात दिला नाही, ज्यांनी हाक मारल्यानंतर ओ दिली नाही, आता त्या सर्व पाशांपासून मला दूर. पण एक गोष्ट नक्की करायची आहे, ज्या खडतर आयुष्यामध्ये कुठे आपल्याला जर काही आधाराची फुंकर मिळाली, आधाराची बोटं धरली गेली कुणाकडून, तर त्यांच्यासाठी आपल्याला थोडं तरी काही जगता येतं का? त्या उपकारातून, त्या ऋणातून थोडं तरी मुक्त होण्याचा प्रयत्न करता करता जगता येतं का, असं उरलेल्या आयुष्यात पाहायचं. इतकंच ध्येय ठेवून तो त्या झाडाखाली बसलेला काहीतरी चांगलं क्लिक होतंय असा विचार करत तिथून उठला आणि पुढे चालू लागला. खिशामध्ये दमडा नाही, या मोबाईलच्या जमान्यामध्ये खिशात मोबाईल नाही, सर्व पाश तोडलेले, या अथांग निळ्या आकाशाखाली या मोकळ्या हवेत तो फक्त एकटा आणि त्याचं विश्व त्याला आता उभं करायचं आहे. तेही त्र्याहत्तर वय, जीव सुरकुतलेला असताना नव्या जीवनाची सुरुवात करायची आहे. मित्रांनो, इथं सदोतीस वर्षाचा तरुण खचून जातो आणि गळफास घेतोय. अशा परिस्थितीत हा त्र्याहत्तर वर्षाचा अनंत यातना भोगलेला पण हसतमुखाने जगत जगत असताना सुद्धा त्याच्यावरती संकट आणलं, त्या लोकांना संपवून नंतरचं आयुष्य नव्या उमेदीने जगायचं ठरवून निघालेला एक हा त्र्याहत्तर वर्षाचा जवान.
नक्कीच उत्साहवर्धक वाटतंय ना हे सगळं ऐकून? अहो, त्याच्यावर काय बीतलं आणि त्याने काय केलं हे सोडून द्या, पण या अजयचं आयुष्य अतिशय साधं आणि सरळ. ठोकर बसली म्हणून सगळीकडं जात रडत नाही बसला तो. एकच ठरवलं त्याने, जिथून ठोकर मिळाले तिथं परत वळून पाहायचं नाही. आणि स्वाभिमान आणि त्याने घेतलेले पराकोटीचे निर्णय हे त्याने आयुष्यात कधी बदलले नाहीत. हा तर त्याचा मूळ स्वभाव होता. आणि याच आणि याच त्याच्या स्वभावावर आणि त्याच्या हसतमुख राहण्यावर कोणीतरी कोणीतरी एकाने त्याची बोटं धरली होती. आणि आज तीच आठवण त्याला, तेच टवटवीत दिवस, तेच हिरवे दिवस, तेच त्याच्या मनाचं हिरवंपण जे त्याला आपसूक मिळालं होतं त्या विधात्याच्या कृपेने. अर्थात दोघांनीही एकमेकांना खूप काही देण्याचा प्रयत्न केला होता. ज्या काही समाज की रस्मे रिवाजे असं ज्याला आपण म्हणतो आणि खूप महत्त्व देत जगतो, त्याच्यामुळंच त्याला जे करायचं होतं ते तो त्या व्यक्तीसाठी करू शकला नव्हता. हा सल मनात होता आणि ह्या सलाने त्याला त्या जेलच्या मोठमोठ्या भिंतींच्या पलीकडं फक्त गुन्हेगारासोबत, फक्त आरोपींसोबत जगताना आणि स्वतःचं जे काही तारतम्य आहे, मानसिक तारतम्य, शारीरिक तारतम्य, हे जपणूक करत करत जगताना स्वतःवर कोणताही वाईट परिणाम न होऊ देता, बस कुछ साल गुजारने है यहीं पे, ऐसे मजबूत इरादे के साथ तिथं अशी दहा बारा वर्षे काढताना त्यांनी हे ठरवलं होतं. हा सल त्याच्या मनात होता आणि त्याला हे जाणवत होतं की अरे, कोणीतरी आपल्यासाठी जे जगलंय तो आता कसा असेल, ती व्यक्ती कशी असेल, त्याच्यासाठी आपल्याला जगता येईल का? या विचाराने उचल घेतली आणि पुन्हा एकदा रिकाम्या खिशांकडे लक्ष गेलं. प्रत्येक गोष्टीला आपल्याला मूर्त स्वरूप द्यायचं तर आपल्याकडे काहीतरी पैसा पाहिजे. आपल्याला एकटं जेव्हा जगायचं आहे, कोणाचीही मदत घ्यायची नाही, तेव्हा आपलं काहीतरी अर्थार्जन असलं पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला आत्ता काहीतरी केलं पाहिजे. आणि जिथून आधार मिळाला ते शहर तर खूप लांब आहे. आज खिशात दोन वेळचा वडापाव खाण्याइतके सुद्धा पैसे नाही आहेत. रोजचं उत्पन्न काहीतरी सुरू झालं पाहिजे आणि कोणाचीही दयेची भीक नको आहे. स्वतःकडे जे काही टॅलेंट आहे तेही तो विसरला नव्हता. आज त्याला त्याचा भाऊ सुजय याची प्रकर्षाने आठवण झाली आणि जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा सुजयच्या डोळ्यात फक्त पाणी होतं आणि त्याचं एक वाक्य होतं, कोणीही वाट नाही पाहिली तुझी तरी मी वाट पाहीन, काय करायचं ते आपण ठरवू नंतर, तू ये. पण त्या भिंतींच्या पलीकडंच त्या दगडांच्या सोबत बसून एकांतात मला सुजयसाठी रडावं लागलं, असं अजय सांगतोय. हा सुजय जो त्याचा जीवाभावाचा भाऊ होता, वयाने थोडा मोठा होता. आधी येणं आणि आधी जाणं हा नियम त्यांनी पाळला होता. तो निघून गेला होता या जगात, त्यामुळं ती शक्यताही मावळली होती. मोठा भाऊ विजय तर कधीच गेला होता. त्याच्या लेकरांकडनं काहीच अपेक्षा नव्हती, कुणाकडनंच काहीही अपेक्षा नाही. जेव्हा फक्त सुजयशी माझा थोडाफार घनिष्ठ मानसिक संबंध होता, एक नातं होतं जगावेगळं, एक हक्काचं नातं होतं. सुटल्यानंतर मी सुजयला हाक मारेन हेही मी ठरवलं होतं. पण अजयच्या हे नशिबी नव्हतं. अजय मनाशीच पुटपुटत होता. सगळं काही त्याला आठवत होतं आणि त्याच्या मनामध्ये असं विचारांचं सगळं आक्रंदन सुरू होतं. असं करत करत, हा विचार करत चालत चालत अजयला त्याच्या स्वतःच्या टॅलेंटची सुद्धा आठवण झाली, जे तो पूर्णपणे विसरून गेला होता. त्याने सुजयला सांगितलं होतं, अरे अमुक अमुक ठिकाणाहून मला आधार मिळाला होता. तुला जर काही असं धोका वाटला तुझ्या तब्येतीचा, तर माझं सगळं सामुग्री, जी काही माझी लेखन सामुग्री आहे, जे काही माझ्या हातून लिखाण झालं आहे किंवा ज्या काही माझ्या वस्तू आहेत, ज्या आठवणींनी मला थोडंसं बरं वाटू शकतं, माझं वार्धक्य चांगलं जाऊ शकतं, अशा सगळ्या वस्तू त्या एकाच ठिकाणी पोहोचवशील का? एवढाच शेवटचा निरोप सुजयला दिलेला या अजयला आठवला आणि पुन्हा एकदा त्याच्या मनाने उचल खाल्ली की तोच तोच आधारवड आज कुठं आहे? तेच आपल्याला जेव्हा आपण एखाद्या दरीत कोसळतो की काय, आता आपण संपतो की काय असं वाटल्यानंतर आपली बोटं ज्यांनी धरली आणि ज्यांनी आधार दिला ते व्यक्तिमत्व आज असेल का? ते व्यक्तिमत्व हयात असेल का? सुजय आणि विजयचा आधार तुटलाय, आता तो एकच आधार आणि तो आहे का? त्या आधाराने सुद्धा तसं पाहिलं तर पाठच फिरवली होती. तरी पण अजयच्या मनात एक शंका, एक पाल चुकचुकली. अरे नाही, इतकं पण नशीब माझं घाणेरडं नाही नसावं. तो आधार नक्कीच कुठे ना कुठे असेल, श्वासामागून श्वास घेत असेल, कदाचित कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात त्याला या अजयची सुद्धा आठवण असेल. अशा काही सकारात्मक गोष्टी, असे काही सकारात्मक विचार त्याच्या डोक्यात आले आणि त्याची चाल पुन्हा थोडीशी त्या चालीने वेग पकडला. त्याच्या डोक्यात एकच विचार होता की स्वतःचं असलेलं मराठी, हिंदी आणि इंग्लिशवरचं प्रभुत्व त्याला काही कमी पडू देणार नाही. स्वतःकडे असलेलं टॅलेंट त्याचाही उपयोग आपण नंतर करू, पण सुजयने ते सामान नक्की कुठं ठेवलं आहे हे तरी समजायला हवं. ते सांगणारा कोणीही व्यक्ती नाही, कोणाशीही मला संपर्क करायचा नाही आहे.
सहज या गोष्टी सापडल्या, समजलं तर नक्कीच या अजयचा एक नवा उत्कर्ष नक्की होईल. या अजयमध्ये अजूनही ती ताकद आहे, या अजयच्या शब्दांमध्ये अजूनही ती धार आहे, या अजयच्या लेखणीला अजूनही बिना शाईचं सुद्धा लिहिणारं पेन आहे. या अजयकडे ती कल्पकता आहे, या अजयकडं ती स्मरणशक्ती पण आहे, या अजयकडं ती लिहिलेली त्याची संपत्ती आहे, फक्त ती सापडली पाहिजे. सुजयनी ती कुठेतरी मी सांगितलं त्या ठिकाणी दिलेली असावी याच अपेक्षा त्याच्या मनात सतत येऊ लागल्या. असे करत करत तो एका थ्री स्टार हॉटेलच्या इमारतीच्या समोर उभा राहिला. तसं पाहिलं तर त्या भिंतीच्या पलीकडं राहिल्यामुळं त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये, त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये थोडाफार फरक पडलेला. परंतु हिरा कितीही चिखलात असला तरी त्याच्यावरचा चिखल जेव्हा आपण धुवून टाकतो तेव्हा तो हिरा हिराच असतो, असा विचार त्याच्या मनात आला आणि त्यांनी पटकन ठरवलं, जवळ असलेल्या एखाद्या रेल्वे स्टेशन हे गाठायचं ठरवलं आणि तिथल्या स्वच्छतागृहाचा उपयोग खिशामध्ये असलेल्या माफक पैशातून स्वतः मस्तपैकी आंघोळ करायचं ठरवलं, कटिंग दाढी करायचं ठरवलं आणि स्वतःच्या व्यक्तिमत्वाला जो आपला एक जुना बाज होता तो बाज द्यायचा आणि मनातली सगळी जळमटं झटकून टाकायची आणि नव्या आयुष्याला सुरुवात करण्यासाठी पुन्हा याच थ्री स्टार हॉटेलमध्ये नोकरी मागण्यासाठी यायचं. अशा विचाराने अजयनी जुजबी चौकशी केली. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे विचारलं की इथून रेल्वे स्टेशन किती लांब आहे. प्रत्येकाच्या उत्तरात एकच होतं, सहा ते सात किलोमीटर आहे. उगाच कुठे खर्च करत रिक्षेला पैसे घालण्यापेक्षा अजयनी अजून थोडी बळकटी यावी म्हणून पुन्हा एक वडापाव रिचवला आणि चालत तो रेल्वे स्टेशनकडे निघाला. विचारांचं आक्रंदन घेत घेत एकटाच जगायचं, एकटाच विश्व निर्माण करायचं असं मनामध्ये अतिशय ठासून भरलेला विचार घेऊन आणि आपल्याला मिळालेला त्या काळातला आधार तो शोधायचा आणि त्याला जर आत्ता आधाराची गरज असेल तर त्याला आधार देण्याचं आपल्या मनामध्ये जे राहिलं आहे ते कार्य करत करत पुढचं आयुष्य जगायचं, इतकाच विचार करून, पण त्याच्या आधी थोडंफार अर्थार्जन केल्याशिवाय आपण तिकडं पोहोचू शकत नाही ही जाणीव त्याला होतीच आणि त्याच जाणीवेने तो रेल्वे स्टेशनकडं झप झप पावलं टाकत निघाला. अजयला त्याच्या या मनसुब्यामध्ये यश मिळतं नाही मिळत, सुजयनी त्याचं जे काही साहित्य आहे ते योग्य ठिकाणी पोहोचवलं आहे नाही पोहोचवलं आहे, ते साहित्य अजूनही अबाधित आहे, शाबूत आहे, व्यवस्थित ठेवलं गेलं आहे की नाही, काहीच कुणाला कल्पना नाही. फक्त अजयच्या मनातलं या प्रश्नांचं वादळ आणि या प्रश्नांमुळं त्याला मिळालेली दिशा. तो त्या दिशेला जाऊ शकतो, यशस्वी होतो की नाही? चला, असे भाग या कथेचे असेच चालू राहतील. मला असं वाटतं की या अजयच्या भूमिकेत तुम्ही ऐकता ऐकता स्वतःसुद्धा अजय झालेला असाल, अशाच अपेक्षेने या भागात इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात. रेल्वे स्टेशनपर्यंत अजय पोचतोय की नाही, का मध्ये त्याला कोणी भेटतंय, पहा. थोडीशी उत्कंठा तुमच्या मनात राहू द्या, त्यासाठीच या भागात इथंच विराम घेतो. पुन्हा नक्की भेटेन चौथा भाग घेऊन. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. सारं काही संपलं असं कधीच होत नाही, असं कधीच होत नाही. ही कथा लेखक प्रवी स्वतः, सादरीकरण तुमच्यासमोर हा प्रवीच करतोय. कवी प्रवी, कवी प्रवीज शो या यूट्यूब चॅनल, याचं टायटल प्र फॉर प्रशांत, कवी Pravi's, Vijay is my father's name, Kavi Pravi's show, Shobha is my mother's name. आईवडिलांची अखंड सोबत ते गेल्यानंतरसुद्धा आशीर्वादाच्या रूपाने ज्या कलाकाराला मिळाली तोच हा कलाकार, तोच हा जागतिक विक्रमवीर प्रवी. तुम्हाला भेटण्यासाठी नेहमीच उत्सुक असलेला आणि आठ हजार सहाशे चाळीस व्हिडिओंचा टप्पा पार केलेला हा एकमेव स्टेज आर्टिस्ट ऑन यूट्यूब. तुमचं प्रेम हीच माझी ताकद आणि ते असंच मिळत राहील याच अपेक्षेसह या भागात इथंच थांबतो. चौथा भाग घेऊन लवकरच भेटतोय. नक्कीच तुम्ही पण या कथेची वाट पाहाल.